नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज 10 मार्च 2025 आणि आज राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांसाठी 5 महत्वाच्या आनंदाच्या गोष्टी आहेत आणि त्या 5 महत्वाच्या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि त्या 5 महत्वाच्या घोषणा सुद्धा याच अर्थसंकल्पामध्ये म्हणजे आजच केल्या जाणार आहेत. आता ह्या कोणकोणत्या घोषणा आहेत आणि कशा संदर्भात ही पैसे आहेत, याचबरोबर कसे अपडेट आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला लक्षात येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज 10 मार्च 2025 आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना महत्वाच्या अपेक्षा आहेत आणि त्याच्यामधली पहिली अपेक्षा म्हणजे कर्जमाफी. तर मित्रांनो, आज कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जसं की आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार, विरोधी आमदार यांच्या माध्यमातून कर्जमाफीवरून सरकारला घेण्यात आलेलं आहे आणि सरकारने 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचं वचन निवडणुकीमध्ये दिल्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिली आनंदाची बातमी म्हणजे कर्जमाफी या अर्थसंकल्पामधून निर्णय होऊ शकतो. मित्रांनो, दुसरा अपडेट आहे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत. मित्रांनो, राज्य सरकारने निवडणुकीमध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीनचा भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान देणार असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु आपण जर पाहिलं तर यावर्षी सुद्धा कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणामध्ये कमी भावामध्ये शेतकऱ्यांनी विकलं होतं. त्यामुळे यावर्षी सुद्धा भाव फरक 500 ते 1000 रुपये प्रति क्विंटल मागे आहे. त्यामुळे हेक्टरी 10,000 रुपयापर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शासनाच्या माध्यमातून या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होण्याची शक्यता आहे. तिसरा अपडेट कन्फर्म आहे, ते म्हणजे नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं. नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत एक महत्वाची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे. म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये 6,000 रुपयाऐवजी 3,000 रुपयाची अतिरिक्त वाढ होणार आहे. म्हणजे 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये वार्षिक आता नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि येणारा 6वा हप्ता या अर्थसंकल्पाच्या नंतरच म्हणजे नमो शेतकरीचा जे काही तरतूद केली जाईल त्या तरतूद केल्याच्या नंतरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा अपडेट आहे ते खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे पीक विम्या संदर्भातलं. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 2016 ते 2015 पासून ही पीक विमा योजना केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाते. परंतु आपण जर पाहिलं तर यावर्षी 2024 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बाधित होऊन सुद्धा त्यांना पीक विमा अद्यापही विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आला नाही. त्यामुळे राज्य सरकारच्याही माध्यमातून कोणताही हस्तक्षेप या संदर्भात करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे या पीक विमा योजनेला पर्यायी योजना म्हणून या अर्थसंकल्पामध्ये आणली जाऊ शकते. जसं की आपण इतर राज्यामध्ये पाहिलं आहे की रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या ऐवजी इतर मानधन दिलं जात आहे. त्यामुळे तसंच ही पीक विमा योजना हमेशासाठी बंद करून या पीक विमा योजनेला पर्याय म्हणून दुसरी योजना सरकार आणू शकते आणि वार्षिक मानधन शेतकऱ्यांना देण्याच्या तयारीमध्ये सरकार असू शकते. त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद होण्याची शक्यता आहे, तशी तरतूद होऊ शकते. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे ते म्हणजे आपलं जे काही शेतकऱ्यांच्या इतर ज्या काही शासकीय योजना आहेत त्या योजनेला धरून कृषी क्षेत्र कसं मजबूत करण्यात येईल याच्या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला विषय आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि जे शेतकरी थकीत कर्जदार असतील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय हे सरकार घेऊ शकतंय. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे महत्त्वाचे निर्णय आहेत, ज्यामध्ये कर्जमाफीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसरा विषय आहे पीक विम्याचा, तिसरा विषय आहे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा आणि पुढचे सुद्धा विषय काही खूप शेतीविषयक महत्त्वाचे विषय आहेत. त्यामुळे या विषयावर सरकारने अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे. आणि एक कन्फर्म अपडेट आहे ते म्हणजे नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं, जसं की PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने चालू केलेली नमो शेतकरी योजना आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून केली जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता नमो किसान योजनेअंतर्गत 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ याच अर्थसंकल्पामध्ये होणार आहे आणि काही क्षणामध्ये राज्याचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या माध्यमातून सादर होणार आहे. आता बघूया शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून कोणकोणत्या घोषणा होऊ शकतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं अपडेट ते म्हणजे नमो शेतकरी संदर्भातलं कन्फर्म अपडेट आहे आणि पुढचे काही अपडेट आता या अर्थसंकल्पानंतरच जे काही जाहीर होतील ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करूया. परंतु तुर्तास जे काही अर्थसंकल्पामध्ये तरतुदी होऊ शकतात तर या संदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट होत्या. आणि आता तुम्हाला काय वाटते, सरकार या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या तरतुदी करू शकते, कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.